नमस्कार. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक प्रश्न असतो जो बऱ्याच जणांना खूप अवघड वाटतो, तो म्हणजे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. पण खरं सांगायचं तर हा काही अवघड प्रश्न नाहीये, हे एक लॉजिकचं कोडं आहे. आणि आज आपण हेच कोडं कसं सोडवायचं याची एक सोपी गुरुकिल्ली बघणार आहोत. चला सुरू करूया. असं होतं ना की चार पाच वाक्य अशी विस्कळीत दिसली की डोकंच चक्रावतं. अरे, यातलं पहिलं वाक्य कोणतं, मग दुसरं कुठलं, हे सगळं ठरवणं खूपच कठीण वाटतं नाही का? पण थांबा, काळजी करण्याचं काहीच कारण नाहीये. योग्य पद्धत वापरली ना की हे एकदम सोपं होऊन जातं. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी या प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊया. मग तो सोडवण्यासाठी काही मस्त युक्त्या शिकू. वेळ कसा वाचवायचा यासाठी काही शॉर्टकट पण आहेत. आणि हो, सगळ्यात शेवटी अचूक उत्तराचं एक पक्कं सूत्र काय आहे तेही बघूया. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून. हे आव्हान नक्की आहे तरी काय ते समजून घेऊया. आणि इथेच सगळा खेळ आहे. लक्षात घ्या, ही फक्त व्याकरणाची परीक्षा नाहीये, ही आहे आपल्या तार्किक विचारांची म्हणजे लॉजिकल थिंकिंगची परीक्षा. या प्रश्नाकडे फक्त एक भाषेचा प्रश्न म्हणून बघू नका, याला एक कोडं समजा. एकदा का वाक्यांमधला लॉजिकल संबंध ओळखता आला की उत्तर अगदी आपोआप समोर येतं. बरं, मग आता वळूया मूळ पद्धतीकडे. म्हणजे हा परिच्छेद तयार करण्यासाठी नक्की कोणती पावलं उचलायची ते एक एक करून पाहूया. ही एक सोपी पाच सूत्री पद्धत आहे. पहिला पाऊल, गडबड न करता प्रत्येक वाक्य अगदी शांतपणे वाचा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. दुसरं, या सगळ्या वाक्यांमध्ये कॉमन काय आहे, म्हणजे त्यांचा मध्यवर्ती विषय काय आहे तो शोधा. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीचं आणि शेवटचं वाक्य ओळखा. सहसा जे वाक्य विषयाची ओळख करून देतं ते पहिलं असतं आणि जे निष्कर्ष काढतं ते शेवटचं. चौथं, उरलेल्या वाक्यांच्या जोड्या लावा. आणि पाचवं, जर एखादी घटना किंवा गोष्ट सांगितली असेल तर ती योग्य क्रमाने लावा. झालं. चला, हे जरा एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा एक वाक्य आहे, एका जंगलात एक कोल्हा होता. आता जरा विचार करा, ह्या वाक्याला जोडून पुढचं वाक्य कोणतं येऊ शकतं? हे बघा, पुढचं वाक्य असू शकतं, तो खूप भुकेला होता. पाहिलं किती सोपं आहे? इथं तो हे सर्वनाम थेट कोल्हा या नामाशी जोडलं जातंय. व्याकरणातले असे छोटे छोटे दुवे म्हणजे क्लूज आपल्याला योग्य जोडी शोधायला खूप मदत करतात. यालाच म्हणतात लॉजिकल कनेक्शन. ओके, आत्तापर्यंत आपण पद्धत पाहिली. आता वळूया पुढच्या भागाकडे, जिथे आपण वेळ वाचवण्यासाठी आणि वेग वाढवण्यासाठी काही शॉर्टकट्स आणि जलद उपाय बघणार आहोत.
आता एक सगळ्यात भारी युक्ती सांगतो. स्वतःहून पूर्ण क्रम लावत बसू नका. उत्तराचे पर्याय दिलेले असतात ना, त्यांचा वापर करा. प्रत्येक पर्यायानुसार वाक्य जोडून वाचून बघा. जो क्रम वाचताना अगदी सहज, ओघवता आणि लॉजिकल वाटेल, हम्म, तेच आपलं उत्तर असतं. याशिवाय वाक्यांमध्ये तो, ती, ते अशी सर्वनामं किंवा नंतर, म्हणून असे शब्द आले असतील तर त्यांच्याकडे लक्ष द्या. हे शब्द पुढच्या वाक्याचा क्लू देत असतात. आता हेच बघा, जर आपण असं वाचलं की तो खूप भुकेला होता, एका जंगलात एक कोल्हा होता, कसं तरी वाटतंय ना ऐकायला, विचित्रच. पण जर आपण असं वाचलं, एका जंगलात एक कोल्हा होता, तो खूप भुकेला होता, हे अगदी बरोबर आणि नैसर्गिक वाटतं. हीच ती भाषेची ओघवती शैली आहे जी आपल्याला योग्य उत्तरापर्यंत घेऊन जाते.
ठीक आहे, युक्त्या आणि शॉर्टकट तर खूप महत्त्वाचे आहेतच, पण या प्रश्नावर एकदम पक्की पकड मिळवायची असेल ना, तर त्यासाठी काही दीर्घकालीन गोष्टी करणंही तितकंच गरजेचं आहे.
आणि याचं सगळ्यात सोपं सूत्र म्हणजे सराव, सराव आणि फक्त सराव. मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका घ्या आणि त्यातले प्रश्न सोडवा. रोज थोडं तरी मराठी वाचन करा. मग ते वर्तमानपत्र असो, गोष्टीची पुस्तकं असोत किंवा लेख असोत. ह्याने काय होतं की भाषेची समज वाढते, वाक्यांची रचना डोक्यात बसते आणि विचार करण्याची क्षमताही सुधारते.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही शिकलो त्याचं सार काय आहे ते पाहूया. अचूक उत्तरापर्यंत पोहोचण्याचं नेमकं सूत्र काय आहे?
बस हे एकच वाक्य कायम लक्षात ठेवा. सुसंगत विचार, अचूक उत्तर. म्हणजे जर आपले विचार सुसंगत असतील, जर आपण वाक्यांमधला तो लॉजिकल संबंध ओळखू शकलो, तर आपलं उत्तर कधीही कधीही चुकणार नाही.
मग आता वाट कसली बघताय? आज आपण ज्या नवीन युक्त्या शिकलो त्या लगेच वापरून बघा. एक सराव प्रश्न घ्या आणि तो सोडवून काढा. म्हणजे स्वतःलाच कळेल की हा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद सोडवणं खरंच किती सोपं आहे.